नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज पंधरा एप्रिल रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला चाळीस हजारापासून तर नव्वद हजार, ऐंशी हजार, सत्तर हजार, साठ हजार, पन्नास हजार सर्व रेंजचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दा- आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. आता इथले जे काही मोजके व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांच्या आपण जोड्या दाखवणार, कारण की बाजार खूप मोठा आहे, भरपूर बैल बाजारमध्ये आलेले असतात. प्रत्येक बैलांची काय आपण इथं किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या जोडींची, काही आपल्या ओळखीचे व्यापारी राहिले, छोटे व्यापारी, तर त्यांच्या आपण नेहमी तुम्हाला जोड्या वगैरे दाखवत असतो. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. इथं फक्त बाजारच्या दिवशी जोड्या आलेल्या असतात, इथं दिवस जोड्या राहत नाही. एक दोन व्यापाऱ्यांच्या दावणीच्या जोड्या असतात बस, बाकीच्या तिथं जोड्या राहत नाही. तालुका जिल्हा धुळेचा बाजार आहे. दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार भरण्याची वेळ आहे आठ वाजेपासून हा बाजार भरायला सुरुवात होऊन जातो. दोन वाजेपर्यंत हा बाजार आपल्याला पाहायला भेटतो. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. नमस्कार छोटू भाऊ, अं, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
नमस्कार दा. येतात पन्नास हजार रुपये.
सांगायला पन्नास हजार रुपये. तर बघा मित्रांनो, जोडीची सांगायला पन्नास हजार रुपये. डांगर गावाचे राहणार आहेत. हे बघा जोड वगैरे बघून घ्या. ज्यांचा बजेट कमी असेल आणि त्यांना जोड खरेदी करायचं असेल तर आपण त्या भावाचा नंबर तुम्हाला देणार आहोत. गॅरंटी राहील छोटू भाऊ,
फुल गॅरंटी रे गाडा वखर.
गाडी वखरची फुल गॅरंटी राहील. नंबर बोला बरं तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव सदोतीस तेवीस बेचाळीस.
कामाची पूर्ण गॅरंटी, मार्के पैशाची गॅरंटी.
हा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गरीब शेतकऱ्यांसाठीची जोड आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करा. हे बघा तुम्हाला मागून पुढे जोड दाखवून दिलेली आहे. एक रुपयावरती बैल देणार आहे का? बरं,
बाई पोराची गॅरंटी रे.
बाय पोरांची सुद्धा गॅरंटी.
किंमत
बाबा काय किंमत आहे या जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? कुठले बाबा तुम्ही?
शिरपूर.
शिरपूरचे. तर बघा मित्रांनो, साठ हजार रुपये जोडीची किंमत आहे. सगळ्या कामाला चालू आहे का? किती जाती बाबा ही जोडी?
सहा सात आठ.
सहा सात जाती का? नंबर आहे का तुमच्याकडं?
मग नव्वद बावीस एकावन्न एक्केचाळीस सव्वीस.
बोला. हा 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 सव्वीस. शिरपूरचे राहणार आहे तुम्ही. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड वगैरे नंबर दिलेला आहे तुम्हाला आपण. मस्त आहे छोटी जोड. का बाबा हिची किती किंमत आहे? किंमत किती?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची पंचेचाळीस हजार रुपये. आता कसं इथं बाजारामध्ये छोट्या जोड्या आलेल्या असतात. आपल्या जे धुळे जिल्ह्यातले बरेच शेतकऱ्यांकडे तुम्हाला मित्रांनो छोट्या जोड्या राहतात, त्यामुळे आपण तुम्हाला या बाजारामध्ये छोट्या जोड्या दाखवत असतो नेहमी. आता बघा बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता तुम्हाला काही आपण कसं सर्व रेंजची जोड दाखवणार आहे, मोठी जोड पण दाखवणार आहोत, छोटी जोड पण दाखवणार आहोत.
हे बघा बाजार बघा तुम्ही आता. तर बघा मित्रांनो, आता हे नकाण्याचे व्यापारी यांचे तुम्हाला आपण जोड्या दाखवतो. इकडे एक मोठा बैल आहे, हा बघा, आणि एक जोडी. या जोडीची किती बोल बोलले होते तुम्ही किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार या जोडीची किंमत आहे. गॅरंटी राहणार आहे, मार्के पैशाचे मालक राहतील, नकाण्याचे व्यापारी ते. आता जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे आपण. तुमचा नंबर बोला हो, तर आलेला नाही.
ब्याण्णव सव्वीस एकोणनव्वद चौऱ्याऐंशी ब्याण्णव.
गॅरंटी राहील पूर्ण.
पूर्ण गॅरंटी. दोन दिन आखले पैसे.
बरोबर. आणि तो मोठ्या बैलाचे किती बोलले?
एकशे चाळीस.
त्याचे एक्केचाळीस. बरं, चालेल. तर बघा मित्रांनो, याचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. याचे एक्केचाळीस हजार रुपये. मोठा बैल आहे, हायटेड आहे बघा, हाईट वगैरे बघून घ्या त्याची. नकाण्याचे राहणार आहे, मार्क्या पैशाची गॅरंटी राहील. हे बघा जोड बघा तुम्ही. आता इकडं पण काही बैल असतात मित्रांनो, मोठे मोठे बैल आलेले आहे, ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत इकडं पण. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. फुल असा बाजार भरलेला आहे. किती आणले भाऊ आज?
दोन आणले दादा.
काय किंमत आहे या जोडीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला आहे का?
हा.
किती जाती
कर कर.
करदाती?
हा कर.
गॅरंटी कामाची?
फुल.
फुल गॅरंटी. बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार. कोणता कोणतं गाव तुमचं?
एम पलटा घेतो. जातोडा.
जातोड्याचे आहे का? नळडा ना?
हा.
बरं. तर बघा मित्रांनो, जोड बघा, हायटेड जोड आहे, मोठी जोड आणलेली त्यांनी. हे बघा, मोठ्या मापाची. तुम्हाला आपण सर्व रेंजच्या जोड्या दाखवतोय. चाळीस हजारची पण दाखवतोय आणि ऐंशी नव्वद हजार किमतीची पण दाखवतो. हो, नंबर बोला बरं तुमचा नंबर. हा नंबर.
नंबर पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस छत्तीस नव्याण्णव.
हां बरं, गॅरंटी राहील ना काम?
हा पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहणार आहे. नळडाना जातोड्याची राहणार आहेत ते. तिकडचे कोण असाल तर संपर्क करून घ्या तुम्ही. तर बघा मित्रांनो, इकडे दोंडाईचे जे व्यापारी त्यांच्याकडे पण जोडे आणलेली आज. नमस्कार भाऊसाहेब भाऊ.
नमस्कार दादा.
तीन बैल आहे का आपल्याकडे आज?
नाही, हे सहा बैल येत आहे अजून गाडीमध्ये.
अजून गाडीमध्ये येत आहे का? बरं, घरी म्हणजे आपल्याकडे बरेच बैल अजून आहेत असं आहे का?
घरी दहा बैल आहे अजून.
बरोबर. आता ही ही जोड आहे का?
इथं सहा आणलेत. नाही, याच्या जोडाच्या घरी इथं गाडीमध्ये येतोय.
याचा जो जोडचा गाडीमध्ये येतोय.
हो, पासष्ट हजार.
काय किंमत राहील ती जोडीची? पासष्ट हजार. आणि इकडं
हे विजोड आहेत, अलग अलग येते.
हे अलग अलग आहे. यांची काय याची मोठ्याची
याचे चाळीस, याचे अडतीस.
एकशे चाळीस हजार आहे, एकशे अडतीस हजार आहे. कामाची गॅरंटी पूर्ण राहील. मार्के पैशाचे मालक आपण राहणार आहे. तर नंबर बोला बरं तुमचा भाऊसाहेब भाऊ.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईच्या बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी आहेत. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात. आता घरी सुद्धा त्यांच्याकडे दहा बैल आहेत. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल नक्कीच संपर्क करा. बाराही महिने बैल असतात त्यांच्याकडे, कामाची गॅरंटी राहील. हे बघा, मोठे मोठे बैल आणलेले त्यांनी.
चायना माल आहे का भाऊ?
हा, तर बघा मित्रांनो, बाजार बघा तुम्ही आता. इकडं सर्व दोनाच्या साईडकडचे व्यापारी आलेले असतात. हे बघा. का हो काका, काय किंमत आहे जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. पूर्ण आहे का दादाला?
हो, पूर्ण दादा.
गॅरंटी राहील?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्र- बरोबर, मार्के बशी हॉस्पिटलची गॅरंटी. काय नाव तुमचं? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
पंच्याहत्तर झिरो सात तेहतीस पंधरा एकोणतीस.
बरोबर. नितीन भाऊ, किती आहे आज?
सात बैल आणले भाऊ.
सात बैल आणलेले का? काय म्हणता या जोडीची किंमत?
पासष्ट हजार.
तिचे पासष्ट सांगायला आहे. पूर्ण आहे दादाला?
पूर्ण दादाला पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी सर्व राहील? नंबर बोला बरं.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट.
याचे किती सांगायला?
ऐंशी हजार.
यांचे ऐंशी हजार रुपये सांगायला आहे का?
पंच्याहत्तर.
बरोबर, पंच्याहत्तर. आणि आ- आपण याची आपला नाही का? हे आपली आहे का?
एक बाकी आहे.
एक बाकीचे मागे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, दोनायचाचे प्रख्यात असे व्यापारी हे सुद्धा, यांची पण तिथं प्रॉपर अशी धावण असते नेहमी. त्यांच्याकडे दावणीला पंधरा वीस बैल बांधलेले असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल, नक्की संपर्क करा तुम्ही. किती आणले भाऊ?
तीन बैल आणले.
तीन बैल आहे का आपले? बरोबर. काय म्हणताय जोडीची किंमत?
या जोडीची किंमत एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये जोडीची किंमत सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल.
बरोबर. घरी किती बैल आपल्याकडे अजून?
घरी अजून चार बैल.
चार बैल आहेत का? अजून सिंगलचे किती सांगायला?
सिंगलचे पस्तीस हजार.
त्याचे पस्तीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, सिंगलचे पस्तीस हजार रुपये. मग तुमचा नंबर बोला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
गाव तुमचं शेंदवाडा.
शेंदवाडा.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत तुम्हाला सांगितलेली. शेंदवाड्याचे राहणारे. तिकडं पण एक बैल आहे. आता कसं इथं ना शेतकरी बाजारामध्ये जास्त गर्दी असते मित्रांनो, काही गाड्या वगैरे जात असतात, तर व्यवस्थित आवाज येत नाही. हो, काय किंमत आहे जोडीची?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न सांगायला आहे. गॅरंटी कामाची?
कामाची गॅरंटी ना, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. पूर्ण आहे दादाला? ते पण आपले का?
हा, ते बी आपले.
यांचे किती सांगायला?
एकाहत्तर हजार.
त्यांचे एकाहत्तर हजार रुपये. बरोबर. दोनाच्याची मोबाईल नंबर झाला का पाठ?
दोंडाचे.
<laughs> बोला भाऊ, नंबर बोला.
देऊन घ्या नंबर, देऊन घ्या भाऊ.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याहत्तर तेहतीस सत्तावीस.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
मार्के पैशाचे मला.
मारक्या बशा उसपड्या सर्व गोष्टींचा मालक राहा.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, एक जोड बघा, हाकलून पैसे.
हाकलून पैसे द्यायचे.
तर बघा मित्रांनो, हाकलून पैसे राहणारी ही जोड बघा. दोघी जोड्यांची किंमत सांगितलेली. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क नक्की करा. तर बघा मित्रांनो, जेवढं शक्य झालं तेवढे आपण तुम्हाला जोड्या कव्हर करून दाखवलेले आहे. आता कसं इथं गर्दी जास्त असते गा- शेतकरी बाजारमध्ये, या गाड्या निघत असतात, ट्रॅक्टर पण निघत असतात, तर त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, आवाज पण येत नाही.
जेवढ्या जोड्या होत्या चांगल्या आपल्या ओळखीचे व्यापारी होते, त्यांचे आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवून दिलेले आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे आपण व्हिडिओ तुम्हाला बाजाराचे दाखवतो मित्रांनो, ते तुम्हाला कोणीच दाखवणार नाही, कारण आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या हिशोबाने पण दाखवत असतो.
भाऊ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा, किती जोडे आज आपल्याकडं?
भाऊ आपल्याकडे आज सात आठ बैल आहेत.
सात आठ बैल आहे का?
हा, ही गावरान बोल.
हे गावरान जोडे. हे गावरानचे काय सांगायला?
हा, गावरानचे सांगायचे एकसठ हजार रुपये.
सांगायला एकसष्ट हजार रुपये, द्यायला कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
हे
यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव सांगायला.
हा, करदा ते.
हे करदाती गॅरंटी सर्व राहील,
हा, गॅरंटी लोखंडे अजून पण पैसे.
लोखंडाची गॅरंटी आपल्याकडून.
हा, लोखंडाचे पण पैसे.
बरोबर. आणि
ही जोड आहे, ही जोडचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
ही जोडी याचे पंच्याहत्तर सांगायचे व्यवहारात.
कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर. तर बघा मित्र, आ तिकडं बांधलेला गाडीला का?
फुल गॅरंटी. तो एक दिला आहे. हा, तिकडं बांधलेला एकतीस हजार रुपये त्या दिला.
हा हा, एकतीसला दिलेला आहे का तो?
हा, दहा हजार आज देणार आहेत बाकीचे पैसे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, इथं उधार सुद्धा व्यवहार होऊन जातो. भूषण भाऊ, तुमचा नंबर बोलून द्या.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
बरं, चालेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. दोंडाईचाचे व्यापारी आहेत.
हा, गलत आहे ना दादा.